मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता भारती मावशी मंजूला समजावत असतात, मंजू तू या सगळ्यात पडू नकोस, अगं खूप वाईट काम आहे हे, याच्यात पडली तर खूप वाईट होईल, म्हणजे तुझा संसार उद्ध्वस्त होईल असं समजवत असतात. तेवढ्या तिथे आमरी येते. आमरीला बघून मंजू ती म्हणते की दिदे, तर आता लगेच मंजू म्हणते आमरी तू इथे काय गं आमरे? तर आता अमृता म्हणते की अगं दिदे काही नाही, मी तुझ्याकडे आले होते. तर आता इकडं जो पंकज असतो तो रोडला उभा असतो आणि त्याच्याकडे तो माणूस येतो सरकार सत्याकडे तो आला होता तोच, आणि तो माणूस म्हणतो की काय काम नाही झालं, तुम्ही म्हणल्या नगरसेवक आपलं हे सगळं आपलं आहे, काहीच नाही झाला फायदा, काय फायदा झाला, मी तिथं गेलो त्यांनी मला काहीच मदत नाही केली, त्यांनी डायरेक्ट नाकार दिला, असं काय नगरसेवक ठेवला आहे तुम्ही, तुम्हाला काही समजतं की नाही, असं नगरसेवक नको आहे असं म्हणतात. तर आता लगेच तो पंकज म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी काहीतरी समजावून घेतो, या सत्याकडे ना मला बघावंच लागणार आहे, याचं एकदा नाक कापलं ना मग याला कळणार, तसं कळणार नाही या सत्याला, असं तो पंकज म्हणतो. तर आता मंजू म्हणते की आमरे काय झालंस, तर काही घरी प्रॉब्लेम झाला आहे का? तर ती म्हणते की काही नाही झाला, काय झालं नाही, ते धर तुझं पेमेंट, तुझे पैसे आणून द्यायला आले ते मी, आत्तीने आणले होते ना ते. तर आता मंजू म्हणते की मला नको आहे ते पेमेंट, कशाला आणलंयस तू, आणि काय गं चोरीचे पैसे माझ्याकडे कशाला आणते, तू आत्याचे पैसे चोरून आणलेस नाही ते, मला नको हे पैसे, कशाला चोरी केलीस गं तू उगाच, असं म्हणते. तर आता लगेच अमृता म्हणते की अगं तिथे असं का वागते तू, असं नको करूस, अगं तुझेच पैसे ते. तर आता मंजू म्हणते की नाही पाहिजे मला ते, आणि चल तू घरी ते पैसे घेऊन, आणि मंजू तिला घेऊन निघते. तर आता इकडं सत्या असतो बसलेला, तर तो त्याच्या डोक्यात विचार चालू असतो. बलमा म्हणतो की अरे सत्या कशाला टेन्शन घेतो उगाच अशा माणसाचं, राजकारण आहे याच्यामध्ये असं घडणारच आहे ना, असे माणसं तुझ्याकडे येणारच आहे, तू एवढं टेन्शन नको घेत जाऊ अशा माणसांचं, दे सोडून, झालं गेलं ते, कशाला विचार करतोय, नको विचार करूस. तर आता इकडं तो माणूस त्या पंकजला खूप बोलतो आणि तो तिथून निघून जातो. पंकजला म्हणतो की तुला आता ते काम करावं लागेल. पंकज मनातल्या मनात म्हणतो की या सत्याचा मला काही ना काहीतरी करावं लागेल, बदला घ्यावाच लागणार या सत्याचा, असं तो म्हणत असतो. तर आता मंजू अमृताला घेऊन घरी येते आणि म्हणते की अमृता सांग तू काय केलं आहेस ना हे सगळ्यांसमोर सांग. मंजूची आई पण बाहेर येते. तर आता लगेच अमृता म्हणते की हे बघा काही नाही केलं मी, आणि जे केलं ते चांगलंच केलं ना तिथे. तर आता लगेच मंजू म्हणते चांगलं नाही, तू सांग त्यांना काय केलंस तू, तू चोरी केली आहे घरात. तर आता लगेच जे डीजे म्हणतो की ओ शांत बस, जाऊ दे ना, काय झालं काय नाही झालेलं, कशाला उगाच हे करते तू मंजू, जाऊ दे मरू दे मंजू दे. तर आता मंजू म्हणते की नाही तू पण डीजे याच्यात शांत बस, तू पण याच्यात सामील आहेस का? तर आता लगेच मग आत्या म्हणते की तुम्ही दोघांच्या सामील म्हणल्यावर नक्कीच काहीतरी मोठं कांड झालेलं दिसतंय मला. तर आत्या म्हणते की काय झाले म्हणजे मला सांगशील का? तर मंजू म्हणते की हे बघा तुम्हाला सांगते मी आते, हे बघा असं झालं आहे की ही अमृताने तुझे पैसे चोरून नेले होतेस आणि ते चोरून नेलेले पैसे मला कळालं आहे ते सगळं काही, हे कळाल्यावरती मी तुला तेच सांगायला आले, तुझे पैसे नेले. तर आता अमृताला लगेच आत्या मारायला लागते. तर मंजू हात धरते आणि त्या दोघींचे पैसे ओढीचे भांडणं चालू असतात. तेवढा ते सत्य येतो आणि म्हणतो की आते तू हे काय चाललंय ना मला सगळं माहिती आहे, तुम्ही कशाला उगाच नाटकं करताय, तुम्ही नाटकं करू नका, मला आधी सगळं माहिती आहे, नका सांगू मला, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की ठीक आहे.
तू आहे ना सत्या आमच्यामध्ये पडू नकोस असं मग आत्या म्हणते. तर आता सत्या म्हणतो की हे बघा आत्ते, तू हे करते ना ते खूप चुकीचं आहे, तू हे नाही करायला नव्हतं पाहिजे, फक्त माझं एवढंच म्हणणं होतं, तू असं करायला नव्हतं पाहिजे नामरे, असं म्हणतात. तर आता सत्या आणि मंजू घरी येतात. घरी आल्यावरती मंजू म्हणते थांब सत्या, मी तुझ्यासाठी आता काहीतरी बनवते. तर आता सत्या म्हणतो की नको, काही नका बनवू अहो वाघमारे, तर असं म्हणतो. तर आता लगेच तो असं मंजूला सत्या जवळ पकडतो. तर मंजू म्हणते की शांत बस सत्या, काय चाललंय सकाळी सकाळी तुझं असं असं म्हणते. तर आता इकडं मंजू म्हणते की चला आता मला आवरावं लागेल, पोलीस स्टेशनला जायचं आहे. तर इकडं जे चित्रकार असतात तर ते चित्रकार ते बसलेले असतात. तेवढं तिथे वकील येतात. ते म्हणतात की मम्मी साहेब आहेत का घरी? तर आता ते म्हणतात हो, कशाला पाहिजे मम्मी साहेब? तर ते म्हणतात आम्हाला एका जमिनीविषयी त्यांच्यासोबत बोलायचं आहे. तर आता जे ते म्हणतात चित्रकार म्हणतात की नाही आहे आणि कोणाची जमीन घ्यायची सांगू शकाल का? तर ते म्हणतात आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत. तर आता ते तिथून जातात. तर आता सवी येते. सवीला चित्रकार म्हणतात तू कवीच्या मनातून गोड गोड बोलून काढ, त्यांना कोणती जमीन घ्यायची नाही आपल्याला कळायलाच पाहिजे, असं तिला सांगायला लावतात. तर आता ती म्हणते की विचार करावा लागेल मला खरंच, हे ना आता मला त्या सवीच्या कवीच्या मनातून सगळं काही काढावं लागेल, त्यांचा आता प्लॅन झालेला असतो. तर आता सवी म्हणते की पप्पा पण मला सांगणार नाही आहे ती कवी, कारण ती माहिती ना तुम्हाला कशी आहे, मम्मी वाणीच आहे ती पण, त्यामुळे ती मला सांगायची नाही काही. तर चित्रकार म्हणतात सांगन तू विचारून तो बघ तिला, असं म्हणतात. तर आता इकडं जी सत्या आणि मंजू असतात, मंजू ते नाश्ता बनवायला जाते आणि सत्या म्हणतो जाऊ का मी वाघमारे? तर मंजू म्हणते की नको, आपण सोबत नाश्ता करून मग जाऊयात. तर आता मंजू म्हणते की ठीक आहे, मी डबा बनवते तोपर्यंत नाश्ता कर. तेवढ्या तिथे काही माणसं येतात आणि ते काही त्यांच्याकडे दांडे ते असतात. ते म्हणतात की सत्या सांग, तू आमच्या साहेबांना का नकार दिला सही द्यायला? आणि सत्याला ते मारहाण करायला लागतात. तर आता म्हणजे ते पळत येते आणि म्हणते की सत्या काय चाललंय? आणि सत्या त्या माणसाला मारतो आणि ते माणसं सत्याला. तर मंजू तिथून त्या माणसांना काढून देते आणि आता मंजू म्हणते सत्या काय आहे ते? तर सत्या म्हणतो इकडे वाघमारे, तुम्ही खुर्चीवर बसा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, हे छोटे मोठे राजकारणामध्ये होतच राहतं, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेताय, काळजी करू नका, असं म्हणतो. तर बघूया पुढील भागात आता काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.